ओबीसी आरक्षणासंदर्भामध्ये कोर्टाच्या निर्णयानंतर छगन Bhujbal यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. ते याबाबतीमध्ये आपलं मनोगत व्यक्त करतायत पत्रकार परिषदेमध्ये. त्याचबरोबर त्यांनी मनोज jarangepatil यांनी मराठ्यांचं सर्वात जास्त नुकसान केलं अशा पद्धतीचं सुद्धा वक्तव्य केलेलं आहे. Bhujbal काय म्हणाले आपण ते ऐकू.
काही आनंदाचे क्षण ओबीसी आणि भटकेमुक्तांच्या वाट्याला आले. त्याच्यामध्ये आम्ही सातत्यानं समता परिषदेच्या माध्यमातून देशभर मागणी करत होतो, जातगणना करा. मोदी साहेबांनी, प्रधानमंत्र्यांनी ती सुद्धा मान्य केली की जातगणना करणार. तो आनंद. आणि आज सुप्रीम कोर्टाने सुद्धा आमचे मार्ग ओबीसी भटक्या जम समाजाचे मोकळे केलेत. त्यामुळे खरोखरच आज हा समाज निश्चितपणे अतिशय आनंदाचे क्षण अनुभवतो आहे.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या गावामध्ये, चौंडी गावामध्ये आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक होतीये. धनगर समाजाला मोठ्या अपेक्षा आहेत. काय वाटतं साहेब, कसं बघताय?
आता मी काही मंत्रिमंडळामध्ये नाही, त्यामुळे त्या मीटिंगला जे काही गेले आमचे मंत्री, मुख्यमंत्री सगळे, ते काही ठरवूनच गेले असतील. ज्या अर्थी तिथे ते चौंडीमध्ये ते मीटिंग घेत आहेत त्या अर्थी निश्चितपणे त्या समाजाला आणि सगळ्यांना जी काही मदत करायची असेल ते करतील. चौंडी येथील जे अहिल्याबाई होळकरांचं जे जन्मस्थान आणि तिथे ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्यांना मी पर्यटन मंत्री असताना पाच कोटी रुपये फार पूर्वीच दिले आणि त्यातून काही काम झालं होतं. परंतु आता आणखीन काम पुढे मार्गी लागलेलं आहे आणि आता आणखीन चांगलं काम होईल. त्यामुळे हा तिथे जी काही मिटिंग होते आहे मंत्रिमंडळाचं त्याचा नक्की फायदा होईल.
आपण अनेक वर्ष मंत्री राहिला आहात, मंत्रिपद भोगले आहेत आणि आता मंत्रिमंडळामध्ये अनेक वेळा होतात, मात्र ह्यावेळी आपण मंत्रिमंडळात नाही आहात.
मंत्रिमंडळामध्ये आपण अनेक वर्ष होता.
आपली नाराजी जी होती ती दूर झाली का?
माझी नाराजी ती त्या ठिकाणी आहे. आज आमचं जे संकट होतं विशेषतः समाजावरचं, आमच्या ओबीसीच्या वरचं, भटक्या मुक्तांचं, की आमचं आरक्षण आम्हाला पूर्वीप्रमाणे मिळणार की नाही, कारण आमचं आरक्षण कमी होत होतं. परंतु समता परिषदेच्या माध्यमातून समीर भाऊ, झगडे साहेब यांनी जे तिथे प्रयत्न केले, वकील उभे केले, त्यातून सुप्रीम कोर्टाने आज आमचं आरक्षण आम्हाला पूर्ण पुन्हा बहाल केलं. हा आनंद सगळ्यात मोठा. बाकी मंत्रिपदं काय येतात जातात, परंतु आज चोपन्न टक्के या महाराष्ट्रातले लोक, देशातले लोक, म्हणजे आज तुम्हीच पहा, जर चौ चौदा टक्के कोटी जर लोक असतील तर त्याचे चोपन्न टक्के म्हणजे साडेसात आठ कोटी लोकांचा आनंदाचा क्षण आहे की त्यांचं आरक्षण त्यांना पुन्हा इथं सुप्रीम कोर्टाने बहाल. हा आनंद मोठा आहे.
सेनाचं सेनाचं मॉकड्रिल होतंय, सेनाचं मॉकड्रिल होतंय आता पहलगाम हल्ल्याच्या दृष्टिकोनातून.
हां,
मॉक ड्रिल होतोय आता, कसं बघताय याच्याकडे?
ठीक, आता असं आहे ना, ॲक्च्युली काय पहलगामला जे काही झालं आहे त्यातून ज्या काही गोष्टी आता भारत शासनानं आणि प्रधानमंत्र्यांनी सांगितलेलं आहे, आमच्या तिथे फौजेचे लोक आहेत सगळे, जनरल्स वगैरे आमचे, आता त्याप्रमाणे त्यांची काही तयारी होत असेल तर आपण सगळ्यांनी त्या शिस्तीमध्ये राहिलं पाहिजे.
एकीकडे आनंद झालेला आहे, परंतु आता काही नाराज असणार आहे या निर्णयामुळे,
कोणी नाराज होण्याची काही गरज नाही, कारण आमचं हे आरक्षण एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णवपासून आम्हाला मिळालेलं आहे. पण मध्ये काही काही लोकांनी फांदे मारले, काय अडचणी निर्माण केल्या, कोर्टात जाऊन इकडे जाऊन तिकडे जाऊन, आणि त्यामुळे जे आमचं सगळं आरक्षण खालीवर होत होतं, आज परत सुप्रीम कोर्टाने त्याच्यावर शिक्कामोर्तब केलं. काय त्यामुळे कोणाला नाराज होण्याचं काय कारण आहे? सगळ्यांना आनंदाचा क्षण आहे हा.
सर, मराठा समाजातील अनेक मान्यवरांचं असं मत आहे की अं, Bhujbal साहेबांशी जर त्यांचं मनोमिलन झालं असतं, त्यांचं मार्गदर्शन जर घेतलं असतं तर मराठा अं, समाजालाही आरक्षणाच्या वाटा रिकाम्या झाल्या असत्या.
असं आहे ते त्यांचं मत आहे.
ही एक.
नवीन नेते उभे राहिलेले आहेत, ते वेळोवेळी काही निर्णय घेतात, काय काय वेळ अनेक वेळा काय अभ्यासही नसतो, आरक्षण कशाला म्हणतात, ते का द्यायचं आहे, कसं द्यायचं आहे, त्याचे सुप्रीम कोर्टाचे निर्णय काय आहेत, आयोगाचे निर्णय काय आहेत आणि एकूण सामाजिक परिस्थिती काय आहे महाराष्ट्रातील, याचा अभ्यास ज्यांना आहे ते नाराज होत नाहीत. ज्याचा हा अभ्यास ज्यांचा नाही त्यांना काय वाटतं त्याच्याशी पर्वा करायचं मला काही कारण नाही.
तुमच्या तुमच्या अभ्यासानुसार मराठा समाजाला आरक्षण मिळू शकतं का?
आजच्या
जी त्यांची मागणी आहे.
असं आहे की मराठा समाजाला वेगळं आरक्षण दिलं आहे दहा टक्के. एक तर भारत सरकारनं दिलं दहा टक्के विकर सेक्शन म्हणून, सरकारनं मागच्या वेळेला जाहीर केलं की या दहा टक्क्यामध्ये साडेआठ टक्के केवळ मराठा समाजाला स्थान मिळालेलं आहे, म्हणजे तिथे न्याय मिळाला. पण त्याचबरोबर मराठा समाजाचं सुद्धा आरक्षण फडणवीस सरकारनं मान्य केलेलं आहे. आता प्रश्न येतो कुठे? आमचं म्हणणं आहे की तुमचं आरक्षण तुम्ही सांभाळा, त्याचा तुम्ही फायदा करून घ्या. हे गोरगरिबांचं जे आहे भटक्यामुक्त ओबीसीचं आरक्षण जे आहे ते त्यांना सांभाळू द्या, त्यांनासुद्धा सहकार्य करा, आम्ही तुम्हाला सुद्धा सहकार्य, एकमेकाला सहकार्य करू.
एकीकडे ओबीसी मधून, एक मिनिट,
आजच्या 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 कॅबि आजच्या आजच्या कॅबिनेट बैठकीमधून धनगर समाजाला अनेक अपेक्षा आहेत, काय वाटतं?
मी उत्तर दिलं त्याचं.
बोलले बोला.
एकीकडे ओबीसी मधून फायदे घ्यायचे, ओपनमध्ये उभं राहायचं, याच्याबद्दल आपलं काय मत आहे?
कधी कधी वाईट वाटतं, अनेक ठिकाणी जे अनेक नेते जे आहेत जिल्हा परिषदेला वगैरे निवडून येतात ते मूळ मराठा समाजातले आहेत, पण यापूर्वीच त्यांनी जे आहे खटपटी करून कुणबी सर्टिफिकेट घेतलेलं आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी निवडणुका उभ्या राहिल्या तर जिल्हा परिषदेला सुद्धा आले, सभापतीसुद्धा झाले, सगळं काय आहे महाराष्ट्रात. तरीसुद्धा ओबीसीच्या बाजूने लढताना ते ओबीसीच्या बाजूने लढत नाहीत, ते ओबीसीच्या विरुद्ध लढतात. अरे तुम्ही आता जर कुणबी सर्टिफिकेट घेतलेलं आहे, तुम्ही जर ओबीसी झालेले आहात, तुम्ही जर त्याचा फायदा जर घेतायत तर ओबीसीच्या बाजूने लढा, माझ्या बाजूने उभे राहा. पण तेही उभे राहत आहेत, उलटेच उभे राहत आहेत. त्याच्यामुळे काय त्यांचं आहे समज ते मला काही माहीत नाही.
एक प्रकारे अन्याय होतोय ओबीसीवर असं वाटत नाही आपल्याला?
अन्याय तर होतोच, एकतर ओबीसीच्या जागा घ्यायच्या आणि दुसरं त्या जागा घेऊन तिथं बसून परत ओबीसीलाच विरोध करायचा.
निवडणुकीनंतर मनोज जरांगे जे आहे ते कुठेतरी शांत वाटत होते, आता पुन्हा ऍक्टिव्ह होत आहे.
अहो ते ॲक्टिव्ह होऊन काही फायदा होणार नाही. मराठा समाजाचं जास्तीत जास्त नुकसान त्यांनी केलेलं आहे आणि सगळ्या गावागावामध्ये शांततेचं वातावरण जे सर्व समाजामध्ये आहे ते बिघडवण्याचं कामच यातून झालेलं आहे, बाकी तर काहीच झालेलं नाही. पुढे असं आहे की आमच्या या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका गेली काही वर्ष ज्यात रखडलेल्या होत्या.